नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस राहिलेले सीताराम येच्युरी यांचं दुःखद निधन झालं. त्यांना विनम्र श्रद्धांजली किंवा कम्युनिस्टांच्याच भाषेत सांगायचं तर अखेरचा लाल सलाम. त्यांच्यावरती एक छोटीशी पोस्ट मी काल लिहिली आणि दोन तीन प्रतिक्रिया मोठ्या आश्चर्यकारक आणि विचित्र अशा आल्या. डाव्या समाजवादी आणि साम्यवादी विचारांना आम्ही नेहमीच विरोध करत आलेलो आहे. जो शेतकरी संघटनेचा बिल्ला आम्ही लावतो तो स्वतंत्रतावादी विचार जो आहे तो सगळ्यात पहिल्यांदा टीका करतो ती साम्यवादावरती आणि समाजवादावरती. आणि अशा बिल्ला लावणाऱ्या एका कार्यकर्त्याने कम्युनिस्ट मोठे नेते असलेल्याला श्रद्धांजली कसं काय व्हायची, किंवा काही जणांनी अतिशय टोकाला जाऊन कम्युनिस्ट हे मेल्याच्या नंतरच चांगले असतात, जिवंतपणे नसतात, इतक्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. मला फार एक छोटा साधा मुद्दा तुमच्या समोर मांडायचा. वेगवेगळ्या चळवळीत जेव्हा कार्यकर्ते बेहोशपणे बेभानपणे आयुष्य त्याचं अर्पण करतात, अशा वेळी त्यांच्या ह्या निष्ठेची तुम्ही दखल घेणार की नाही? तो कुठल्या विचारसरणीचा कार्यकर्ता आहे हे टीका करण्यापुरतं ठीक आहे. सीताराम येच्युरी अशा सर्व कार्यकर्त्यांचे एक प्रतीक आहेत की जे कधीही प्रत्यक्ष सत्तेच्या मागं लागलेले नव्हते. जे कोणी सत्ताधारी पक्षामध्ये नेहमी असतात आणि त्याचे फायदे उठवत असतात. कम्युनिस्टांना फार मोजक्या ठिकाणी भारतामध्ये सत्ता लाभली. बाकीचे त्यांच्यावरती कितीही आम्ही आरोप करू, कम्युनिस्टांमधले कितीतरी असे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत की त्यांनी आयुष्य घातलं या पक्षासाठी. उदाहरणार्थ समजा Maharashtra तले कार्यकर्ते, यांना कधी सत्ता लाभली होती? एक तर उदाहरण मी आवर्जून सांगतो ज्याच्यामुळे मी हा श्रद्धांजलीची पोस्ट केली आणि आताही Video करतो आहे. परभणीला प्रत्यक्ष माझ्या घरामध्ये वडिलांच्या बैठकीमध्ये आलेले एक म्हातारे गृहस्थ होते. डोक्याला टोपी, का डोळ्या डोळ्याला काळा चष्मा, धोतर घातलेले. आणि चहा पाणी झाल्याच्या नंतर, नाश्ता पाणी चहा बोलणं झाल्याच्या नंतर वडील म्हणाले की यांना तू बसस्टँडवरती सोडून ये. मी वडिलांच्या चेतक स्कूटरवरती त्यांना बसस्टँडवरती परभणीच्या सोडलं आणि कळमनुरीची बसमध्ये बसवून दिलं. आणि घरी आल्याच्या नंतर वडिलांना विचारलं की बाबा ते कोण होते त्यांच्याकडे येणारे वेगवेगळे असे, अरे ते कळमनुरीचे कम्युनिस्ट आमदार विठ्ठलराव पाट विठ्ठलराव नाईक चिंचोर्डीकर होते. सिटिंग आमदार, आमदार असलेला माणूस, त्याला मी स्वतः प्रत्यक्ष बसमध्ये बसवून दिले. ह्या कार्यकर्त्यांच्या निष्ठेबद्दल तुम्ही काय म्हणणार आहात? तुमचा वैचारिक विरोध तुम्ही करू शकता जो असू शकतो. माझ्या स्वतःच्या घरामध्ये वडिलांचे मोठे भाऊ हे Congress चे कार्यकर्ते, Congress चे उपना नगराध्यक्ष राहिलेले, नगरसेवक राहिलेले, स्थानिक राजकारणात सक्रिय होते. माझी इकडची आजी, आईची आई ही Congress मध्ये होती, सलग पंधरा वर्ष नगरसेविका होती.
महिला बाल कल्याण सभापती होती. आणि तरीही माझे वडील मात्र Congress च्या विरोधात असलेल्या तेव्हाच्या तिथले जे डावं सगळं राजकारण होतं शेतकरी कामगार पक्षाचं, कम्युनिस्टांचा Maharashtra तला देशी अवतार म्हणजे शेतकरी कामगार पक्ष, या शेकापचे मोठे मोठे नेते आमच्या घरी नियमितपणे यायचे. परभणीमध्ये खासदार शेतकरी कामगार पक्षाचा, आमदार शेतकरी कामगार पक्षाचा, नगरपालिका शेतकरी कामगार पक्षाच्या ताब्यामध्ये. पण असा कुठे विरोधाभास काही दिसला नाही. Congress चे कार्यकर्ते किंवा शेतकरी, नुसतेच कार्यकर्ते नाही, नेते सुद्धा. आणीबाणीचा ते एक प्रसंग गमतीशीर आहे मोठा. आणीबाणीच्या नंतर निवडणुका लागल्या, लिंबाजीराव दुधगावकर म्हणून Congress चे उमेदवार होते, त्यांचं गाय वासरू हे चिन्ह होतं आणि आजी त्यांचा प्रचार करायची. त्या गाजीच्या गाडीमध्ये, जीपमध्ये मी माझा भाऊ जीपमध्ये फिरायला मिळतं म्हणून गेलो. संध्याकाळ झाली, प्रचार आटपला, घराकडे म्हणजे आजोळी गाडी वापस जाताना आम्ही उड्या मारून, आमचं घर जे जवळच होतं, उड्या मारून घरी आलो, हातपाय धुतले, आई म्हणली बाहेर हे चहा पाणी नेऊन दे. आम्ही बैठकीमध्ये मी चहाचा ट्रे नेऊन दिला, पाणी नेऊन दिलं आणि तिथे जे बसलेले उमेदवार होते ज्यांच्या नावानं आत्ताच आम्ही गाडीत बसून शिव्या दिलेल्या होत्या, शेषा कुठं गेला गाडी खाली मेला, म्हणजे शेषराव देशमुख हे शेतकरी कामगार पक्षाचे खासदारकीचे उमेदवार लोकसभा मतदारसंघातले, त्याचं चिन्ह होतं खटारा बैलगाडी. आणि मग त्या लिंबाजीराव दुधगावकरांचा प्रचार करताना गाय वासरू नका विसरू असा प्रचार करताना आम्ही आज प्रचार असा केला होता की शेषा कुठे गेला गाडी खाली मेला. आणि घरी आल्याच्या नंतर त्या शेषराव देशमुखांना आम्ही ट्रेमधून चहा नेऊन दिला, पाणी नेऊन दिला. आम्हाला माहितीच नाही तेच आहेत म्हणून. हे सगळं वातावरण माझ्या घरामध्ये होतं. डाव्या पक्षाचे असो, Congress चे कार्यकर्ते असो, Congress चे मंत्री राहिलेले रावसाहेब जामकर असो किंवा हे खासदार राहिलेले नंतर निवडून आलेले शेषराव देशमुख, अण्णासाहेब गव्हाणे म्हणून शेतकरी कामगार पक्षाचे मोठे नेते होते. ही सगळी मंडळी बैठकीमध्ये बसून शांतपणे व्यवस्थित चर्चा करायची, एकमेकांशी विरोध असताना सुद्धा. त्याच्यामुळे हे जे सगळं असं म्हणणं आहे आता, किंवा आईचे एक मोठे काका डॉक्टर नारायणराव बिडकर हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे निष्ठावान कार्यकर्ते होते. भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर त्यांनी ह्या छत्रपती संभाजीनगर म्हणजे तेव्हाच्या औरंगाबादची पहिली महानगरपालिकेची जी निवडणूक झाली होती, सत्याऐंशी सालची गोष्ट आहे, तेव्हा आताचे मंत्री अतुल सावे, त्यांचे वडील मोरेश्वर सावे, त्यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर त्यांनी निवडणूक लढवलेली होती. ह्या सगळ्या विचारसरणीचे वेगवेगळे लोक आणि निष्ठावान कार्यकर्ते मी माझ्या घरामध्ये अनुभवलेले आहे. डॉक्टर मधुकरराव चौधरी म्हणून बाबांचे जे मित्र होते, एकदम संघवाले, जनसंघात सक्रिय असलेले, ते आणीबाणीत अठरा महिने तुरुंगात गेलेले होते. हे सगळे लोक नियमितपणे घरी यायचे. आज जे तुम्ही असे कंपार्टमेंट करून टाकलेले की तुम्ही त्याच्यावर कसं काय पोस्ट लिहिली किंवा अरे हा जो कार्यकर्ता आहे वेगवेगळ्या चळवळीतला, सगळ्या चळवळीतले कार्यकर्ते निष्ठावंत असे मी बघितलेले आहे. संघवाले मला माहिती आहेत, कम्युनिस्ट मला माहिती आहेत, सेवादल, Congress सेवादल, आजच्या Congress वाल्यांना Congress चं सेवादल होतं हीच गोष्ट माहिती नाही मुळात.
त्यांचे कार्यकर्ते होते. माझं घरच Congress सेवा दलाचं होतं. राष्ट्रीय सेवा दल, शेतकरी संघटना जो मी बिल्ला लावतो त्याच्यामध्ये तर वेगवेगळ्या चळवळीतल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचं मोळ होतं. भाऊसाहेब बोरावके आमचे जे अध्यक्ष राहिले होते ते राष्ट्र सेवा दलाचे अध्यक्ष होते एकेकाळी. मोहन गुंजाळ हे सगळे कम्युनिस्टांचे सहप्रवासी होते. युक्रांदमधले अमर हबीब होते. भारतीय ह्याच्यावाले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पार्श्वभूमी लागलेले विनय आर्डीकर, सगळ्या वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक, Congress वाले लोक त्याच्यामध्ये होते. हे सगळे वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक एखाद्या मुद्द्यासाठी एकत्र येऊन प्रयत्न केलेले शेतकरी संघटनेमध्ये मी अनुभवलेले. त्याच्यामुळे आज सीताराम येच्युरींना सम श्रद्धांजली अर्पण करत असताना ह्या ज्या लोकांना प्रश्न पडतोय मला कळत नाहीये की ते व्यापक का होत नाहीयेत, समजून का घ्यायला तयार नाहीत. वेगवेगळ्या चळवळीमध्ये निष् आज निष्ठावान पद्धतीने कार्य करणाऱ्यांची कमी कमतरता आहे. असे निस्पृह कार्यकर्ते शिल्लक नाही आहेत आता, स्वार्थाला चटावलेले आहेत. नेता कुठेतरी गेला की सगळे पंटर पण त्याच्या मागे जातात, कारण की ते सत्तेच्या भोवती फिरतात. अशा वेळी आपल्या विचारावरती ठाम राहिलेला असा एक मोठा नेता सीताराम येच्युरीच्या रूपातला, त्यामुळे त्याला त्याची ही जी निष्ठा आहे त्याला आपण त्याचा आदर केला पाहिजे. ही गोष्ट मला जास्त महत्वाची वाटते. उसंतवाणी, थोर मार्क्सवादी गेले सीताराम श्रीराम श्रीराम मुखी बोला. तेलंगणातून मिळे बालकडू विरोधात लढू अन्यायाच्या. डाव्या विचारांचा सच्चा निष्ठावंत ठेविली जिवंत चळवळ. विद्यार्थी म्हणून लढला बेभान जीवही कुर्बान पक्षासाठी. श्रमिक मजूर आणि कामगार तयांचा आधार बनलेला. संसदेत असो असो रस्त्यावर मांडिले प्रखर विचारते. करावा सलाम आढळ निष्ठेला संघर्ष वृत्तीला कांत म्हणे, संघर्ष वृत्तीला कांत म्हणे. उसंतवाणीमध्ये शेवटी करावा सलाम असा शब्द वापरला आणि एकानं मला मेसेज केला की करावा प्रणाम किंवा करा करावा करावे नमन असं का नाही वापरलं. सलाम हा शब्द डाव्या चळवळीतला आहे. लाल सलाम हा शब्द नमस्कारच्या ऐवजी लाल सलाम असं ते वापरतात, त्याच्यामुळे तिथे त्या ठिकाणी लाल सलाम वापरलेला होता. आज संपूर्ण भारतभर ह्या चळवळीची मोठ्या प्रमाणात पिछेहाट झालेली आहे. त्याला वैचारिक विरोध जरूर करता येऊ शकतो, त्याच्यात काही वाद नाही, पण जे एक मॉडेल राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि कम्युनिस्ट पक्ष या दोघांनी तयार केलेले पूर्ण देशभरामध्ये निखळ निस्पृह अशा कार्यकर्त्यांचं जाळं उभं करायचं, संघटना उभा करायच्या आणि सत्तेच्या म्हणजे जसं Congress ने केलं तसं न करता सत्तेच्या शिवाय हे काम लोकसहभागातून कसं करता येऊ शकतं, ही दोन फार मोठी उदाहरणं आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतातला कम्युनिस्ट पक्ष. मला जगातल्या कम्युनिस्ट पक्षांच्या बद्दल काही बोलायचं नाही आणि विशेषतः Maharashtra मध्ये सुद्धा असे कितीतरी निष्ठावान कार्यकर्ते मला माहिती आहे. आज सत्ता आल्याच्या नंतर संघातल्या काही कार्यकर्त्यांचं घोडं पाहिलं की पाय दुखायला लागतात अशातला प्रकार झाला आणि आता सगळं सरकारने करावं अशी वृत्ती बळावलेली आहे. आणि दुसरीकडे कम्युनिस्टांमध्ये सुद्धा इतका सगळा प्रयत्न केल्याच्या नंतर अंधविरोधाच्या नावाखाली म्हणून, केवळ भाजपला विरोध करायचा ह्या नावाखाली म्हणून अतिशय चांगलं काम झालेलं, म्हणजे सोलापूरमध्ये नरसय्या आडम मास्तरांनी विडी कामगारांसाठी काम केलं, मोदींनी आणि तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मदत केली. हे सुद्धा कम्युनिस्टांना सहन झालं नाही. कारण काय, तर ते भाजपवाले आहे. इतका आंधळा द्वेष होऊन बसलेला आहे. अशा पार्श्वभूमीवरती सीताराम येच्युरी सारखे निष्ठावान कार्यकर्ते, नेते जेव्हा मृत्यू पावतात तेव्हा एक मोठी हानी निर्माण होती. ती फक्त कम्युनिस्ट पक्षाची नाही, कुठल्याही चळवळीमध्ये, राजकीय सोडा, सामाजिक पातळीवरती सुद्धा किंवा आम्ही सांस्कृतिक क्षेत्रात काम करतो तिथेही निस्पृहपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची आज सुद्धा गरज आहे, समाजाला सुद्धा गरज आहे. तेच नेमके तयार होणं कमी झालेलं आहे. अशा वेळी हे जे कार्यकर्ते होते त्यांची ही निष्ठा आपण त्याच्या त्याचा आदर केला पाहिजे असं आम्हाला प्रामाणिकपणे वाटतं. इथेच थांबूयात. सीताराम येच्युरी यांना विनम्र श्रद्धांजली.